वरणगाव शहरामध्ये एक शॉर्ट सर्किटच्या साहाय्य माध्यमातून आग लागण्याचं काम या दोन दुकानामध्ये झालं. मात्र या घडलेल्या घटनेमधून सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र एक दुर्दैव असं की नगरपालिका प्रशासनाची अग्निशामक दल शून्य शून्य कामात आलं, शून्य. कोणत्याही प्रकारे अग्निशामक बंब जो होता तो आग विझवण्याच्या लायकीचा नव्हता. जणू काही धुलिवंदनची धुळवड खेळण्याच्या कामाचा तो बंब होता असं दिसायला लागलं. जर ऑर्डनन्स फॅक्टरीचे बंब या ठिकाणी आले नसते तर मोठी दुर्घटना घडली असती. अनेक त्या ठिकाणी सिलेंडर होते आणि सर्वात महत्त्वाची बाब, नगरपालिका प्रशासन कामात आलं नाही ना अग्निशामक दल त्यांच्या कामात आलं नाही. सर्वसामान्य लोकांनी त्यांचा जीव धोक्यात घालून हे आग विझवण्याचं काम केलं आणि सोबतीला ऑर्डनन्स फॅक्टरीचे अग्निशामक दलाचे बंब आले आणि त्यावेळेस ही आग आटोक्यात आली. पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी सहकार्य करण्यात आलं, मात्र नगरपालिका प्रशासन ना इथे जबाबदार अधिकारी कोणी या ठिकाणी आलं नाही. मग याच्यावरून कळतं की नगरपालिका प्रशासनाला वरणगाव नगरपालिका वरणगाव नगर हद्दीतील लोकांशी काहीही देणं घेणं नाही. जीवाशी खेळण्याचं काम नगरपालिका प्रशासन करते.
आज वरणगावच्या इतिहासामध्ये नगरपालिका झाल्यानंतर सगळ्यात मोठी आग या ठिकाणी मुस्लिमभाई अन्सारी यांच्या टायरच्या दुकानापासून या आगीची सुरुवात झाली. या ठिकाणी वारंवार नगर परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला फोन करून देखील कुठल्याही प्रकारचं समर्पक अशा स्वरूपाचं उत्तर त्यांच्याकडून दिलं गेलं नाही. नगरपालिकेचा कुठल्याही प्रकारचा जबाबदार अधिकारी या ठिकाणी एवढी मोठी दुर्घटना घडल्यानंतर देखील उपस्थित राहिला नाही, ही अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारची बाब आहे. मी नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्याचा या ठिकाणी निषेध करतो. कालांतरानं एक तासाच्या नंतर या ठिकाणी नगर परिषदेची गाडी आल्यानंतर त्या ठिकाणी म्हणजे कुशल अशा प्रकारचे कर्मचारी नसल्या कारणामुळे संबंधित ज्या कोणी ठेकेदाराला ठेका दिलेला आहे त्या ठेकेदाराने देखील कुशल अशा प्रकारचे कर्मचारी न भरल्या कारणामुळे या ठिकाणी या आगीवरती नियंत्रण आणण्याला नगर परिषद प्रशासन त्यांचा अग्निशामक पंप हे या ठिकाणी सपशेल अपयशी ठरलेलं आहे. या ठिकाणी फॅक्टरीच्या जर अग्निशामक गाड्या आल्या नसत्या तर फार मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारताच आली नसती. मी शासनाकडे विनंती करतो की कृपया या गोष्टीपासून आपण बोध घ्यावा आणि अग्निशामक कर्मचारी कुशल अशा प्रकारचे शिकलेले, ज्यांनी फायर फायटरचा कोर्स केलेला आहे, अशा प्रकारचे कर्मचारी या ठिकाणी नेमण्यात यावे. तसेच छोट्या स्वरूपाची जी गाडी अग्निशामक बंब आहे तो मोठ्या स्वरूपाचा घेण्यात यावा. तसेच महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की ज्या कोणी नुकसानग्रस्ताचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्रजी पवार साहेब पक्षाच्या वतीने या ठिकाणी करत आहे.
ते मुस्लिम भाई अन्सारी जे आमचे कार्यकर्ते त्यांच्या दुकानाला आणि त्यांच्या स- इतर दुकानांना इथे अ, आग लागली. एक आपत्ती त्या माध्यमातून उडाली आमच्या वरणगाव शहरावर. त्याकरता अत्यंत दुःखद बातमी त्या माध्यमातून याच्यात झाली. परंतु इथे मी संपूर्ण जे वरणगावकर जे आहेत ते अत्यंत धावले. इथे नगरपालिकेचा अग्निशामक बंब, त्याच्यानंतर ऑर्डन्स फॅक्टरीच्या कर्मचाऱ्यांचंही मी मनापासून कौतुक करतो, पोलीस प्रशासनाचंही कौतुक करतो की त्यांनी चोख बंदोबस्त राखला. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं कौतुक करतो आणि पूर्ण वरणगावकरांनी सर्व विसरून इथे जे धावले आणि हे आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार मानतो. ही झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. गा- माहिती करताच आम्ही सिवनलाही फोन केला, फॅक्टरीला केला फोन, त्यानंतर दीपनगरलाही केला आणि मुसाळलाही केला. संपूर्ण त्या माध्यमातून आता या गाड्या ज्या आहेत इथे आल्या आहे आणि आग जी आहे ती आता नियंत्रणात येण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून झाला इथे झालेला आहे. त्याकरता झालेलं जे नुकसान आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. त्याकरता अत्यंत दुःख आमच्या या गावावर आहे. तरी असो, पूर्ण गाव जे आहे त्या गावानं पूर्ण सहकार्य करून हे जे दुःख जे आहे हे पल पलटवण्याचं काम त्या माध्यमात त्याच्यामध्ये केलं आहे. मी गावकऱ्यांचं, ज्यांनी ज्यांनी इथे हे आग नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि यानंतर आपले वरणगाव अग्निशामक दलाचा जो बंब जो आहे त्याच्यामध्ये सुधारणा होऊन तो फुल फोर्सली त्या माध्यमातून कशा त्या माध्यमातून मोठी त्यात वाढवता येतील, कारण की फोर्स जर कधी पाण्याला असला तर आग नियंत्रण त्या माध्यमातून येते. त्याकरता महसूल प्रशासनाला विनंती करणार आहे की आपण हे झालेलं जे नुकसान आहे हे नुकसानाचे पंचनामे त्या माध्यमातून करण्यात यावे आणि त्यांना नुकसान भरपाई त्या माध्यमातून देण्यात यावी अळवा प्रकारची विनंती करतो. सुदैवानं जीवितहानी कोणतीही झालेली नाही. धन्यवाद.